श्रीरामपूर शहर पोलिसांनी पाणबुडी मोटार चोरी करणाऱ्या आरोपींसह एकोणीस पाणबुडी मोटार, दोन मोटारसायकलसह दोन लाख छप्पन्न हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. फिर्यादी प्रमोद आसाराम राऊत आणि महेश राऊत राहणार वडाळा महादेव यांच्या शेतातील विहिरीमधील तेरा हजार सातशे रुपये किमतीच्या पाणबुडी मोटार केबलसह चोरी गेल्याची फिर्याद दाखल झाली होती. अज्ञात आरोपींविरोधात भादवी कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस प्रमाणे गुन्हाही दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिले. सदरच्या गुन्ह्याचा तपास करीत असताना हा गुन्हा आरोपी नामे अमोल त्रिभुवन राहणार हरेगाव यानं त्याच्या साथीदारांच्या मदतीनं केला असून तो पळून जाण्याच्या तयारीत आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं तपास पथकानं तात्काळ त्याच्या राहत्या घरी गेले असता त्यास तपास पथकाची चाहूल लागता तो पळून जाऊ लागला. त्यास पथकानं शिताफीनं पाठलाग करून ताब्यात घेतले. याबाबत अधिक तपास केला असता त्यानं सदरचा गुन्हा हा त्याचे दोन साथीदार सलीम कंकर शेख राहणार बेलापूर, जेम्स सुनील कदम राहणार लक्ष्मीनारायण नगर वॉर्ड नंबर एक श्रीरामपूर यांच्या मदतीनं केला असल्याची कबुली दिली. त्याच्या दोन्ही साथीदारांना देखील तात्काळ अटक करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी याविषयी अधिक सांगितलं.
तालुक्यात शेतकऱ्यांच्या पाणबुड्या तसेच पाण्याच्या मोटारी चोरीचे प्रमाण सध्या वाढले होते. त्या एक दिनांक एकवीस पाच वीसशे चोवीस रोजी शेतकरी प्रमोद राऊत राहणार वडाळा महादेव यांच्या शेतातील पाणबुडी तसेच इलेक्ट्रिक मोटार आणि वायर असा एकूण त्यांचा तेरा हजार पाचशे सातशे रुपयाचा मुद्देमाल चोरी गेल्याबाबत त्यांनी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिल्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद गुन्ह्याच्या तपासामध्ये श्रीराम पोलीस स्टेशन श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने आरोपी नामे अमोल साहेबराव त्रिभुवन तसेच सलीम कंकर शेख आणि जेम्स सुनील कदम असे तीन आरोपींना अटक केले. आरोपींकडून एकूण वीस पान वीस पाण्याच्या मोटरी तसेच दोन चोरीच्या मोटरसायकल आणि इतर मुद्देमाल असा एकूण दोन लाख छप्पन्न हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तिन्ही आरोपींना गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडे अधिक तपास करण्यात येतो.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.